कोजागिरी पौर्णिमेनिमित्त तुळजापूरला पायी जाणाऱ्या भाविकांसाठी संजय कोळी मित्र परिवाराच्या वतीनं महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं.
कोजागिरी पौर्णिमेनिमित्त सोलापूर इथून लाखो भाविक तुळजापूरला पायी जातात. या भाविकांना महाप्रसाद देण्याचा उपक्रम गेल्या अनेक वर्षांपासून संजय कोळी मित्र परिवाराकडून राबवण्यात येतो. यंदाच्या वर्षी देखील पायी जाणाऱ्या भाविकांसाठी संजय कोळी मित्र परिवाराकडून आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते आई जगदंबेच्या प्रतिमेचं पूजन करून आरती करून भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी माजी सभागृह नेते संजय कोळी, भाजपचे माजी शहराध्यक्ष नरेंद्र काळे, भाजपचे नेते बाबुराव जमादार, जागृती नवरात्र महोत्सव मंडळाचे ट्रस्ट अध्यक्ष सिद्धू गुब्बॅडकर, संजय कणके, राजकुमार पाटील, राजाभाऊ काकडे, आकाशगंगा नवरात्र महोत्सव मंडळाचे अध्यक्ष संतोष ममाणे, माजी नगरसेवक राजू भिंगारे, संतोष शेटे, श्रीकांत नसली, महादेव हरके, भाजपचे युवा नेते नागेश येळगंडी, प्रकाश डमामे, धोंडीबा हिबारे, पिंटू महाले यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी भाजपचे माजी शहराध्यक्ष नरेंद्र काळे आणि माजी सभागृह नेते संजय कोळी यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
संजय कोळी मित्र परिवाराच्या वतीने पायी जाणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसादाची व्यवस्था इथं करण्यात आली आहे. गेले अनेक वर्ष झालं पायी जाणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसादाची व्यवस्था केली जाते. या महाप्रसादाच्या आत्ताच या भागाचे आमदार माननीय विजयकुमार देशमुख मालक यांच्या हस्ते महाप्रसादाचं वाटप करून या महाप्रसादाच्या वाटपाची सुरुवात केलेली आहे. अतिशय भक्तिभावाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो आणि संजय कोळी मित्र परिवाराचे सर्व सदस्य आणि सर्व सभासद यासाठी अतिशय भक्तिभावाने हा सर्व कार्यक्रम आयोजित करतात आणि सर्वांपर्यंत हे पोहोचावं यासाठी कार्यक्रम करतात.
तुळजापूरला जाणाऱ्या भक्तांना कोळी परिवाराच्या वतीने प्रतिवर्षीप्रमाणे गेल्या 25 वर्षापासून महाप्रसादचं वाटप या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपले सोलापूर शहर उत्तरचे लोकप्रिय आमदार माननीय विजयकुमार देशमुख मालक यांच्या शुभ हस्ते आत्ताच या ठिकाणी महाप्रसादचा या ठिकाणी उद्घाटन करण्यात आले आणि या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले जागृती नवरात्र महोत्सव मंडळाचे अध्यक्ष माननीय सिद्धूअण्णा गुब्बेडकर आणि तसेच उत्सव अध्यक्ष प्रकाश शिंदे आणि प्रमुख आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी नरेंद्र काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत आत्ताच या ठिकाणी महाप्रसादाचं वाटप या ठिकाणी करण्यात आले.
या प्रसंगी प्रमोद काशीद, महेश सोनवणे, शिवानंद सावळगी, मुन्ना कटके, शिव कलशेट्टी, काशीनाथ शिरसीकर, विठ्ठल आट्टे, बबन शिंदे, राजू बंडगर, अप्पू निरगुडकर, प्रमोद मोरे, विनोद मोटे आदींची उपस्थिती होती. दरम्यान आंध्र, कर्नाटक, तेलंगणा या राज्यांमधून आलेल्या भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेऊन आई तुळजाभवानी मातेचं दर्शन घेण्यासाठी तुळजापूरचा मार्ग धरला.